मित्रांनो बघा, TC चढले चेक करण्यासाठी तिकीट. आणि जर आपण पास काढला ना तर हा बघा असा पास असतो, हा पास आहे. आणि हा जर पास आपण काढला ना तर 110 रुपयामध्ये आपण पूर्ण नाशिकभर फिरू शकतो. आपली ट्रेन आता थोड्याच वेळात येईल, बरोबर 7 वाजता ठाण्याला. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं थेट मुंबईमधून. तर मित्रांनो, आता जस्ट मी आपली कोकण कन्या पकडून मी आता मुंबईला पोहोचलो आहे, ते म्हणजे सकाळी 5 वाजता. आणि इथून आता 7 वाजता एक ट्रेन आहे, ते म्हणजे थेट नाशिकला. कारण ह्या 2024मध्ये 12 jyotirlinga करण्याचे एक टार्गेट आहे. बघूया जेवढे कवर करता येईल तेवढं आपण कवर करू. पहिलं आपण जवळपास जेवढं maharashtraमधले आहे तेवढं पहिलं कवर करणार आहोत 12 jyotirlinga. माझ्यासोबत तुम्हाला सुद्धा महादेवाचं दर्शन मी तुम्हाला थोडक्यात करून देणार आहे, ते म्हणजे 12 ज्योतिर्लिंगाच्या स्वरूपात. मग आता आपण चाललो ते म्हणजे trimbakeshwarला, ते म्हणजे थेट नाशिकला मुंबईवरून. हे कसं जायचं, कुठे थांबायचं, तिकीट फेअर कसं असेल, हे मी तुम्हाला थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आता आहे ठाणे स्टेशनला. इथून आता आपल्याला ट्रेन पकडायची आहे ती म्हणजे थेट नाशिक रोडला, कारण तिथून जवळ आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता थोड्याच वेळात आता ट्रेन येईल आणि ट्रेनला 8ला आपण जाणार थेट नाशिकला. आणि मित्रांनो हे बघा, आपली ट्रेन आता थोड्याच वेळात येईल, बरोबर 7 वाजता ठाण्याला आणि पोहोचणार आहे ती बरोबर सांगतो तुम्हाला इगतपुरी परत नाशिकला 10 वाजता. आणि फायनली मित्रांनो आपली आली आहे ती ट्रेन काशी एक्सप्रेस. ती आली आहे फायनली ट्रेन. बघूया बसायला भेटते की नाही ती. काशी एक्सप्रेस गोरखपूर. तर मित्रांनो, आता आपल्याला ना काशी एक्सप्रेस भेटलेली आहे, जी गोरखपूर आहे. इथून आपल्याला उतरायचं आहे म्हणजे नाशिक रोडला. बरोबर 10 वाजता, आता वाजले बघा 7 वाजले आणि गर्दीसुद्धा आहे माझ्या मागे. आपल्याला वरती बसायला भेटतंय, कारण गर्दी एवढी आहे ना, सगळे सीट बाय सीट आणि ही ट्रेन फुल आहे. फक्त पुढचे जे दोन ह्या ट्रेनला ना पुढे 2 जनरल डबे आहेत आणि मागे सगळे रिझर्वेशन आहे. आपल्या कसं कोकण पट्ट्यावरती एक पुढे असतो, एक मागे असतो जनरल डबा, पण ह्या गाडीला तसं नाही. ह्या गाडीला ना पुढे 2 डबे आहेत फक्त जनरलसाठी, मागे एक पण डबा नाही. तर आता आपण बघूया कुठे कुठे ट्रेन थांबते आणि पोहोचूया आपण नाशिक.
आणि हे आहे आपली ट्रेन गोरखपूर LTTवरून आली. पुढचे 2 सेकंड क्लास आहेत आणि बाकी गर्दी. मित्रांनो ह्या ट्रेनला गर्दी बघा, खय भैया लोक. आणि मित्रांनो फायनली आता आपण पोहोचलोय ते म्हणजे नाशिक रोडला आपण पोहोचलोय. आता इथून बघूया कसं पुढे जायचं. म्हणजे गर्दी नाही. मित्रांनो फायनल आता आपण उतरलो ते म्हणजे नाशिक रोडला. आणि गर्दी बघा ह्या ट्रेनला, उतरताना लय नाकीनऊ आले. आणि गोरखपूर लोकमान्य गर्दी मजबूत आहे. 3 तासाच्या प्रवासानंतर आता आपण पोहोचलो ते म्हणजे नाशिक रोडला. इथून आता 30 किलोमीटर आहे ते म्हणजे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक jyotirlinga ते म्हणजे trimbakeshwar. आणि आता मित्रांनो वाजले 10:30, 10चा टायमिंग होता इथे पोहोचायचा, पण अर्धा तास लेट झाली. आणि ह्याच गाडीने मी आलो होतो. ह्या गाडीला गर्दी मजबूत आहे, म्हणजे भरपूर सारी गर्दी आहे. तर आता आपण बघूया पुढच्या साईडला जायचं आहे ते. तर मित्रांनो आता आपण पोहोचलो ते म्हणजे नाशिक रोडच्या बाहेर. ते trimbakeshwarला जाण्यासाठी आहेत का? कुठून ते बसेस लागल्या तिकडे? Thank you. तर मंडळी आहे ना लोकल इथल्या ऑटो रिक्षा आहेत आणि त्या साईडला बस स्टँड आहे, तिकडे आपण जाऊन बघूया आधी. आणि समोरचं आहे ते रेल्वे स्टेशन नाशिक रोड. तर म्हणजे आता आपण ना नाशिक रोडवरून निघालो आहे ते म्हणजे trimbakeshwar ते तीर्थक्षेत्राला भेट देण्यासाठी. आणि आता इथून बसेस वगैरे आहेत, ते बघा बस स्टँड आहे, तर आपण तिकडे आता जाऊया. नाशिक रोडचं बस स्टँड इथून लागले पुन्हा आपली कुठे लागली आहे बघूया, सिन्नर नाशिक, निपाणी, सातपुडा, trimbakeshwar. trimbakeshwarला कुठून आला? trimbakeshwar. नाही नाही नाही, trimbakeshwarला यायला कुठून जाऊ? मी एकटाच आहे. मित्रांनो हे बघा अशा बसेस लागतात थेट trimbakeshwar जाण्यासाठी किंवा इथली जे लोकल गाव वगैरे आहेत त्या साईडला अशा नाशिक महानगर परिवहन मंडळाच्या गाड्या आहेत. आता आपली बस कुठे आहे ते बघूया. दिंडोरी, निपाणी.
तर मित्रांनो बघा 245 ही बस आहे आपली जाणार ते म्हणजे थेट trimbakeshwar ला नाशिक रोडवरून. हे बघा. तर मित्रांनो आपल्याला आता बस भेटली ती म्हणजे नाशिक रोड म्हणजे बस स्टँडवरून trimbakeshwar ला जाण्यासाठी 285 नंबरची बस आहे. जसं आपण मुंबईच्या ठिकाणी नंबर असं तसं या ठिकाणी नंबर आहेत. 245 नंबरची बस पकडून आपण थेट जाऊ शकतो म्हणजे trimbakeshwar ला. आता कंडक्टर येईल, त्यानंतर आपल्याला तिकीट फेअर वगैरे किती आहे ते आपल्याला समजेलच. आता वाजले बरोबर 10:45 आणि इथे जर आपण ऑटो वगैरे केले ना तर 150 रुपयामध्ये सोडतात थेट मंदिरापर्यंत. पण आता ह्याची तिकीट किती असेल आपण बघूया. बस किती वाजता सुटते ते. वाजले ते म्हणजे 11 आणि आता आपण बस पकडली थेट trimbakeshwar मंदिराच्या जवळ जाण्यासाठी. आणि आहे नाशिकचा परिसर. मित्रांनो बघा TC चढले चेक करण्यासाठी. तिकीट जर नाही काढले तर आपल्याला 300 रुपये दंड आहे. मला दाखवतो मी, बघा समोर. आणि आता हे सगळे तिकीट चेक करतोय. मंदिर कुठल्या साईडला आहे? तर मित्रांनो आता आपण आलो आहे ते म्हणजे हीच माझ्या बस होती जी CNG बस. आपल्याला किती फेअर वगैरे लागला ते मी तुम्हाला सांगतो. पहिलं आपण ना दर्शन घेऊया. आणि या साईडला बघा बोर्ड आहे, आपल्याला कुठे जायचं आहे ते या बोर्डावरून समजतं. trimbakeshwar मंदिर इकडे आहे का? इथे आहे मित्रांनो श्री क्षेत्र देवस्थान ट्रस्ट शिवप्रसाद आणि भक्तनिवास सुद्धा आहे. आपण आता मंदिर कुठल्या साईडला आहे ते बघूया. ते गर्दी तर दिसते भरपूर जणांची. मंदिराची त्या गेट आहे, ह्या गेटने आपण एंट्री केली, आपण थेट मंदिरापर्यंत पोहोचणार आहोत. इथे आता सर्वजण थांबले ते चप्पल ठेवण्यासाठी. हे बघा अशा थैलीमधून चप्पल ठेवलं जातं. आणि हा इकडचा मेन गेट ज्यांना आपण प्रवेश करणार आहोत. आणि समोर आहे ते चप्पल स्टँड. किती रुपये ते?
20 रुपयाचे या 100चे. हे पुरं बाबा बाबा पैसे जात.
हे किती रुपये?
100. टोकरी घेऊन या हा भाऊ.
ओके.
धर.
आणि मित्रांनो आपण घेतलं देवाच्या दर्शनासाठी लागणारी ही फुलं आणि बेल वगैरे, नारळ वगैरे. तर आता आपण समोर जाऊया या गेटने आतमध्ये.
बघूया कुठे मंदिर आहे. मित्रांनो, आता आपण आतमध्ये चाललोय. इथे ना आपल्याला देणगी स्वरूपात जर आपल्याला डायरेक्ट दर्शन घ्यायचं असेल ना तर प्रति माणसं आहे बघा 200 रुपये पर पर्सन इथून एंट्री आहे. आणि नॉर्मल जर आपल्याला जायचं असेल ना बिना तिकिटाचं तर इथून आपल्याला दर्शन घेता येतं, पण ते दर्शन आहे ना थेट गाभाऱ्यापर्यंत असेल वाटतं. आपल्याला जर डायरेक्ट दर्शन घ्यायचं असेल ना तर इथे 200 रुपये पे करून आपण डायरेक्ट गाभाऱ्यापर्यंत दर्शन घेऊ शकता. आणि जर आपल्याला असं जर दर्शन घ्यायचं असेल तर त्या गेटने थोडं लांब लॉंग रूटने आपल्याला मंदिरापर्यंत जाता येणार आहे. तर आता बघूया आपल्याला कुठून देवदर्शन दिलं जातं आहे ते. आता आपण आलो आहे गेटकडे, बघूया कुठून आहे. मंदिरात प्लास्टिक पिशवी नेण्यास बंदी आहे. इथून मित्रांनो गेट आहे, श्री trimbakeshwar देवस्थान ट्रस्ट. आणि इथून बघूया. बघा थोडीशी रांग आहे, जास्त नाही, मला वाटतं अर्ध्या पाऊण तासामध्ये दर्शन होईल. तर आज आहे गुरुवार, त्याच्यामुळे एवढी काय गर्दी नसणार आहे. पण जास्त आज सोमवार वगैरे असताना आता भरपूर सारी गर्दी झाली असती. पण हे बघा आज सगळीकडे आज खाली खाली आहे. तर आपल्याला बघूया किती वेळात दर्शन भेटतं ते.
नमः शिवाय, हर भोले नमः शिवाय, जय.
आणि मित्रांनो आपण दर्शन घेऊन आता ना बाहेर आलो आहे. आपण आता बाहेरचा परिसर बघूया. परिसराच्या आवारात सुद्धा ना म्हणजे देवस्थानं वगैरे ते सुद्धा आपण बघूया. सुंदर आहे ना, दगडामध्ये सगळं ना मंदिर आहे आणि हा परिसर संपूर्ण आहे बघा, दगडी काम आहे. तर मंडळी माझ्या मागे बघू शकता श्रीदेव trimbakeshwar मंदिर, जे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक महत्त्वाचं स्थान मानलं जातं हे मंदिर आहे. आणि मंदिरच्या परिसरामध्ये बघा पूर्णपणे हे दगडी काम आहे. हे बघा, सुंदर असा परिसर आहे आणि परिसराच्या इथेच अशी देवस्थानं वगैरे आहेत. हे बघा सुंदर असं हे एक त्रिशूळ आहे.
तर मित्रांनो, आपलं एक जे 12 ज्योतिर्लिंगापैकी महत्त्वाचं मानलं जाणार ते म्हणजे नाशिकमधलं श्रीदेव त्र्यंबकेश्वराचं मंदिर. या ठिकाणी आपण देवाचं दर्शन वगैरे घेतलं आणि त्या सुंदर असं एक शिवलिंग त्या ठिकाणी होतं. भरपूर सारी गर्दी पण होती, अजूनही गर्दी आहे बघा माझ्या मागे. आम्हाला नाही म्हटलं तरी 1-1.5 तास लागला दर्शनासाठी. पहिलं आपल्याला वाटलं नव्हतं की दर्शन वगैरे म्हणजे भाविक भक्त जे नसतील, पण नंतर भरपूर सारे वाढले आणि अजूनही गर्दी आहे या ठिकाणी. आणि सुंदर असा मंदिराचा परिसर आहे आणि त्या आतमध्ये शूट वगैरे अलाउड नाही, तरी पण एक छोटीशी एक परमिशन घेऊन मी थोडंसं शूट केलं श्रीचं दर्शन. आणि त्याचबरोबर आता हे 12 ज्योतिर्लिंगापैकी आपलं एक trimbakeshwar मंदिराचं एक दर्शन झालं. अजून जी काही jyotirlinga आहे ते आपण लवकरच जसा वेळ भेटेल तसा आपण देवदर्शन करू. माझ्यासोबत तुम्हाला सुद्धा एक देवदर्शन मी थोडक्यात घडवून देईन. आणि ही मंदिराची ना मागची बाजू आहे बघा. हा मंदिराचा असा परिसर आहे सुंदर असा. आणि या साईडला एक तळी कशी आहे, इथे आपल्याला जाताना येणार आहे, बंद आहे. पण मागून मंदिर बघा आणि मंदिराचा परिसर बघा, काय सुंदर असं वातावरण आहे इथे. आणि मंदिराच्या परिसरामध्ये हे बघा अशी सर्व देवदेवतांच्या आणि शिव पिंडी वगैरे आहे बघा या ठिकाणी. आणि मित्रांनो, मंदिराच्या परिसरामध्ये हे बघा विविध प्रकारचे इथे राहण्यासाठी वगैरे आहे बघा, धर्मशाळा वगैरे आहे. त्याला पहिले चप्पल वगैरे घेऊया इथे समोरच्या साईडला 5 रुपये चप्पलचे घेतात. मंदिराच्या परिसरामध्ये असे लॉजेस वगैरे आहेत, राहण्याची वगैरे व्यवस्था आहे. इथे जवळ 2 मिनिटाच्या अंतरावर मंदिर आहे. हे बघा, हे सगळीकडे आपल्याला लॉजेस वगैरे दिसतात, त्याच्यामुळे इथे राहू वगैरे शकता. मित्रांनो, श्रीचं दर्शन घेऊन आल्यानंतर हे बघा, ज्या ठिकाणी आपल्याला ज्या बसेस सोडतात त्या ठिकाणी ज्या बसेस लागलेल्या असतात, ज्या सिटी बसेस आहेत तिकडच्या. आणि आपण जेव्हा नाशिक जो बस स्टँड आहे तिथून जेव्हा आपण ह्या ठिकाणी निघतो ना तेव्हा हा पास असतो. तर आपल्याला ना हे अंतर काहीतरी 30 किलोमीटरच्या आसपास आहे. आणि जर सिंगल तिकीट काढली तर 70 रुपयेपर्यंत जाते आणि जाते 70 येते 70, 140 रुपये होतात. आणि जर आपण पास काढला ना तर हा बघा असा पास असतो, हा पास आहे. आणि हा जर पास आपण काढला ना तर 110 रुपयामध्ये आपण पूर्ण नाशिकभर फिरू शकतो. म्हणजे इथून 10 वेळा जर दिवसातून आलं तरी ह्या पासावरती आपण जाऊ शकतो. फक्त ह्या पासासाठी ना एक ID proof आपल्याला त्या ठिकाणी द्यावा लागतो आणि त्यानंतर मध्ये मध्ये हे TC वगैरे होऊन तिकीट वगैरे चेक करतात. आणि हा पास असतो, हा पूर्ण दिवसभर तुमचा पास चालतो. सकाळी आपण पास काढला ना तर रात्री 1 वाजेपर्यंत पास चालतो. आणि ही माझ्या मागे आता ही बस आहे, तर आपण ह्या बसने जाऊया. आता पूर्ण गाडी भरल्यानंतर सोडणार आहे. हे बघा, हे ते बस आता सोडली आहेत. अजून बघूया कुठली बस आहे आणि दुसरी जर बस भरल्यानंतर आपण दुसऱ्या बसने जाऊया. एका दिवसाचा पास असतो, त्याच्यामध्ये नाव वगैरे मेन्शन केलेलं असते बघा, आणि कुठून कुठपर्यंत जायचं असतं ते, म्हणजे पूर्ण नाशिकभर आपण ह्याच्यामध्ये ना एका दिवसामध्ये फिरू शकतो. बघा इथे तिकीट आहे बघा 110 रुपये.
1.5 तासानंतर आपण पोहोचलो ते म्हणजे नाशिक रोड रेल्वे स्टेशनच्या इथे. आता इथून आपल्याला मित्रांनो जायचं आहे म्हणजे थेट मुंबईला. आता इथून ट्रेन वगैरे असेल 6 वाजता एक आहे आणि 5 वाजता एक आहे. तर आपल्याला 5ची जर ट्रेन भेटली, आता वाजले 4:30, भेटली तर आपण थेट जाणार आहोत ते म्हणजे मुंबईला. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करतो. परत भेटणार आहोत परत असे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता आपण भेटूया परत अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.